अलीकडच्या काळामध्ये शेअर मार्केटमधील प्रचंड गोंधळामुळे अनेक म्युच्युअल फंडांच्या रिटर्न्सवर परिणाम होताना दिसतोय. विशेषतः सेक्टोरल आणि थीमॅटिक फंडांच्या रिटर्नवर निगेटिव्ह परिणाम झालेला आहे. गेल्या तीन महिन्यातील बहुतेक सेक्टोरल आणि थीमॅटिक फंडांचे रिटर्न्स खूपच कमी आहेत किंवा निगेटिव्ह आहेत. गेल्या सहा महिन्यातल्या त्यांच्या रिटर्न्सचे आकडे देखील जवळपास सारखेच आहेत. नुकत्याच लॉन्च झालेल्या काही सेक्टोरल आणि थीमॅटिक फंडांची एन ए व्ही म्हणजेच नेट ॲसेट व्हॅल्यू त्यांच्या लॉन्च प्राइसपासून दहा ते वीस टक्क्यांनी खाली आलेले आहे. या सगळ्यामुळं अनेक इन्व्हेस्टर्स ज्यांनी सेक्टोरल आणि थीमॅटिक फंडांच्या एन एफ ओ मध्ये पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत ते गोंधळून गेले. याशिवाय ज्यांनी अलीकडे जुन्या आणि रेप्युटेड फंडांमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे त्यांना देखील त्यांच्या इन्व्हेस्टमेंटवर नुकसान सहन करावं लागले. म्युच्युअल फंडातील इन्व्हेस्टर्सनी अशा परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे, कुठे इन्व्हेस्टमेंट करायला हवी, या प्रश्नांचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. Share Market आणि म्युच्युअल फंडांमधील अशा अनेक शंकांबद्दल सविस्तर चर्चा आपण पैसा पाणीवर वारंवार करत असतो. त्यामुळं पुढे जाण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. गेल्या काही दिवसामध्ये सेक्टोरल फंड आणि थीमॅटिक फंड जसं की डिफेन्स असेल किंवा पी एस यू असेल, टुरिझम असेल, इक्विटी फंड शेअर मार्केटमधील पडझडीमुळे ते घसरलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून फॉरेन इन्व्हेस्टर्स म्हणजेच एफ आय आयने मोठ्या प्रमाणामध्ये विक्री केली आणि परिस्थिती आणखी बिघडली. ऑक्टोबर महिना सुरू झाल्यापासून ते नोव्हेंबर संपेपर्यंत निफ्टी फिफ्टीमध्ये दहा पॉईंट चव्वेचाळीस टक्के, निफ्टी मिड कॅप वन फिफ्टीमध्ये दहा पॉईंट नऊ टक्के आणि स्मॉल कॅप टू फिफ्टीमध्ये नऊ पॉईंट एक टक्के एवढी घसरण झाली. शिवाय डिफेन्स इंडेक्स दहा पॉईंट पंचवीस टक्के, पी एस यू इंडेक्स अकरा पॉईंट सात टक्के, मेटल इंडेक्स बारा पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांनी खाली आलेला आहे. अनेक थीमॅटिक आणि सेक्टोरल फंड अशा वेळी लॉन्च केले गेलेले आहेत जेव्हा ते सेक्टर हाय लेवलवर होते. उदाहरणार्थ डिफेन्स आणि P S U sectoral fund launch होण्यापूर्वी वर्षभरामध्ये या सेक्टर्सने शंभर टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न दिले होते. त्यामुळे या फंडांनी नवीन इन्व्हेस्टर्सला आकर्षित केलं, मात्र बाजारातील घसरणीमुळे त्यांच्या व्हॅल्यूमध्ये मोठी घसरण झाली. या फंडांची रचना काही निवडक कंपन्यांवर आधारित आहे. यापैकी एक दोन कंपन्यांचे रिटर्न्स खराब असले तर त्याचा संपूर्ण फंडावर निगेटिव्ह परिणाम होत असतो. अशा वेळी इन्व्हेस्टर्सला त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये बदल करायला लागतात. ज्या इन्व्हेस्टर्सनी थीमॅटिक फंडांमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट केली आहे ते त्यातून बाहेर पडू शकतात आणि डायव्हर्सिफाईड इक्विटी फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात. डायव्हर्सिफाईड फंड लॉंग टर्ममध्ये चांगले रिटर्न देतात कारण ते वेगवेगळ्या सेगमेंट्समध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतात, ज्यामुळं रिस्क कमी होण्यासाठी मदत होते. थीमॅटिक आणि सेक्टोरल फंड हे खास करून अनुभवी इन्व्हेस्टर्ससाठी चांगले समजले जातात, कारण त्या लोकांना संबंधित सेक्टरबद्दल चांगली माहिती असते आणि Long-term इन्व्हेस्टमेंटमध्ये ते जास्त रिस्क घेऊ शकतात. नवीन किंवा कमी माहिती असलेल्या इन्व्हेस्टर्सनी यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं टाळून डायव्हर्सिफाईड फंडामध्ये जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. थीमॅटिक आणि सेक्टोरल फंडांबरोबरच सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे त्यातून योग्य वेळी बाहेर पडणं. एखाद्या इन्व्हेस्टर्सने योग्य वेळी फंडातनं बाहेर न पडल्यास इन्व्हेस्टमेंट अडकून राहू शकते. उदाहरणार्थ दोन हजार आठ मध्ये पॉवर आणि इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरमध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट झाली होती, परंतु वेळेत बाहेर न पडलेल्या इन्व्हेस्टर्सला त्याचा फंड चांगल्या रिटर्नसह पुन्हा मिळवण्यासाठी जवळपास आठ दहा वर्षे वाट बघायला लागली. थीमॅटिक आणि सेक्टोरल फंड नवीन गुंतवणूकदारांच्या पोर्टफोलिओमध्ये नसतील तर ते चांगलं आहे. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये अशा फंडांना कमी जागा दिली पाहिजे आणि डायव्हर्सिफाईड फंडांना जास्त जागा दिली पाहिजे, त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. सेक्टोरल आणि थीमॅटिक फंडांमध्ये जास्तीत जास्त तुमच्या एकूण पोर्टफोलिओच्या दहा टक्के इन्व्हेस्टमेंट योग्य मानली जाते, तेही अशा इन्व्हेस्टर्सनी ज्यांच्याकडे अधिक रिस्क घेण्याची क्षमता आहे. सात आठ वर्षांसाठी ते गुंतवणूक करू शकतात, ती होल्ड करू शकतात. सध्याच्या शेअर मार्केटच्या परिस्थितीमध्ये इन्व्हेस्टर्सने सावध राहण्याची गरज आहे. जेव्हा जेव्हा असे फंड चांगले रिटर्न्स देतात तेव्हा प्रॉफिट बुक करणं आणि तुमचा पोर्टफोलिओ पुन्हा एकदा बॅलन्स करणं महत्त्वाचं असतं. जर तुम्हाला लॉंग टर्मसाठी इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, प्रॉफिट कमवायचा असेल तर मल्टी कॅप फंड किंवा फ्लेक्सी कॅप फंडासारखे फंड जे आहेत ते तुमच्यासाठी अधिक चांगला पर्याय ठरू शकतात. दोन हजार चोवीस वर्ष सुरू होताना आम्ही पैसा पाणीवर असे काही फंड्स तुम्हाला सजेस्ट देखील केले होते. दोन हजार पंचवीस मध्ये कोणते फंड तुमच्यासाठी उत्तम राहतील यावर देखील आम्ही लवकरच व्हिडिओ बनवू. तो जर तुम्हाला मिस करायचा नसेल तर बेल आयकॉनवर लगेच क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स ऑन करून ठेवा. आता मार्केटमध्ये सध्या जे करेक्शन आहे त्यामुळे एस I P मध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी एक प्रकारे ही चांगली गोष्ट आहे. अशा परिस्थितीमध्ये फंडांची एन ए व्ही जी आहे ती कमी होत असते, तुम्हाला जास्त युनिट्स विकत घेता येतात, त्यामुळं एन ए व्हीचे ॲव्हरेजिंग होतं आणि लॉंग टर्ममध्ये तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळतात. इन्व्हेस्टमेंटशी संबंधित कोणताही निर्णय घेण्यापूर्वी त्यासोबत येणारी रिस्क जी आहे ती तुम्ही कायम लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळं कुठलाही ॲसेट असू दे, गुंतवणूक करताना तुमची रिस्क कपॅसिटी कशी आहे हे एकदा लक्षात घ्या, त्याचा तुम्ही लेखाजोखा घ्या आणि मगच निर्णय घ्या. हा व्हिडिओ आम्ही केवळ तुम्हाला माहिती देण्याच्या उद्देशाने बनवलेला आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला एखाद्या स्टॉक किंवा म्युच्युअल फंडाचं अनालिसिस करून पाहिजे असेल तर ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.